तर कल्याण डोंबिवलीमध्ये काही ठिकाणी असे आरोप केले जात आहेत की ॲसिटोननं जे मतदान केल्यानंतरची जी बोटावरची शाई आहे ती पुसली जाते आहे. तर ते खरंच आहे का हे तपासण्यासाठी आम्ही इथं चेक करतोय. हे ॲसिटोन आहे आणि मी मतदान करून आलेलो आहे. ही माझ्या बोटावरती लागलेली शाई आहे. खरंच यानं हे पुसतंय का याचा डेमो आपण बघूयात. आणि आपण इथं बघतोय की म्हणजे खरंच दिसतंय असं की ती शाई पूर्णपणे पुसली जाते आहे. तर निश्चितपणानं आपण इथं बघू शकतोय की बोटावर कुठल्याही प्रकारची शाई दिसत नाहीये. त्यामुळं ते जे आरोप केले जात आहेत ते खरं आहे असं म्हणावं लागेल, कारण हे Fact Check समोर आपल्या झालेलं आहे. आणि अ, Mumbai Takच्या ऑफिसमध्ये आम्ही हे Fact Check केलं आहे. मी पनवेलमध्ये मतदान करून आलो होतो आणि त्याची जी शाई होती जी या ॲसिटोननं पूर्णपणे, ॲसिटोन जरा बघू, जी या ॲसिटोननं पूर्णपणे म्हणजे शंभर टक्के पुसली गेली आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं ते जे आरोप केले जात आहेत यात कुठंतरी सत्य आहे असंच म्हणावं लागेल.